बघा समोर दिसत आहे तुम्हाला अळूचे पानं, तर इथूनच अळूचे पानं घेऊन छान अशी रेसिपी करणार आहे मी. मुलं बॅट बॉल खेळत आहे. तर संध्याकाळचे साडेसहा झालेले आहे. मुलं खेळत आहे बॅट बॉल. हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. चला मी स्मिता, सोनबाई जे आहे ती सोनाली. तर सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आज छान असं सोमवारचं रुटीन. काल एकादस माझी सुटलेली नाही आहे, म्हणजे आज सोडले नाही मी एकादस, कारण सोमवार आहे उपवास, तर उप सोमवार सोडते नाही कधी. आणि इथं छान आळूचे पानं, तर आळूचे पानं आपल्याच दारापुढं मी फिश असतं, फिश ठेवता त्यात खोक्यात लावलेले. तर बघा इथं छान ताजे ताजे. चला आता छान आळूच्या पानाची रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. जर आळूच्या वड्या करायचा कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्की करून बघा. इथं फ्रेश अशी मेथीची भाजी, कोबी आणि फ्रेश अशी कढीपत्ता, ए सॉरी कढीपत्ता चालत, कोथिंबीर. आता किचनमध्ये चला सुनबाईचा चाललं आहे स्वयंपाक. तर इथं सुनबाईचा चालू आहे स्वयंपाक. तर छान उसळ आणि बटाट्याची काळ्या मसाल्यातील उसळ. ताजा आहे सोमवार, काल एकादशी माझी काही सुटलेली नाही आहे. आज सकाळी काही एकादश सोडली नाही मी, त्यासाठी छान असे काळ्या मसाल्यातील उसळ तिची चालू आहे तयारी. तिकडं भात आहे आणि इथं बटाटा आणि उसळ. तर आमच्याकडे अशी गावठी मठाची बारीक उसळ मिळते. इथं आपला मसाल्याचा डब्बा आणि छान असे रेसिपी तर आज तुमच्याशी शेअर करणार आहे मी. तर झाडाचे मी जे फिशचं ब हे असतं खोकं, त्यात आळूचे पानं लावलेले, तर असे तोडून आणलेले फ्रेश, इतक्यात आणले तोडून. तर आपल्याला जर आळूच्या पानं वड्या करायचा कंटाळा आला तर ही रेसिपी नक्की करून बघा. छान असे तव्यावर जसं आपण फिश फ्राय करतो तसे फ्राय करणारे फक्त. अरे बघा इथं घेतले हिरव्या मिरच्या, लसूण. तर आता ना माझे जिरे संपलेले आहे, तुमच्याकडं असेल तर जिरे घ्या. चला याची पेस्ट करायची बारीक. तर याची पेस्ट करून घ्यायची आहे. बाजूला आळूचे पानं धुवून ठेवाय ठेवले. हिरव्या मिरचीचं वाटण, हिरवी मिरची, लसूण. इथं मसाल्याचा डब्बा. तर बघू आता काय काय मसाले टाकायचे यात. घेतलेलं आहे हिरवी मिरची, लसणाचं वाटण, इथं तीळ टाकून घ्यायचे हवरी. तर आमच्याकडे हवरी म्हणतात, तीळ म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला इथं घेतली मी थोडी हळद टाकून, थोडा धना पावडर आहे, थोडी कलरला लाल मिरची, चवीप्रमाणे मीठ आणि थोडा ओवा. आता हे कोथिंबीर टाकून मिक्स करायचं. इथं अर्धा लिंबू पिळून घेतलं आहे मी. चला इथं कोथिंबीर टाकून घ्यायची घेतली मी आता. चला सुनबाई मिक्स करतीये. सुनबाई छान आळूच्या पानाचे रोल करतीये. तर कंटाळा जर आला तर असे रोल नक्की करा, एक एक पाण्याचे ए पानाचे पाण्याचं चालं. आणि इथं बॅटर पण छान झालं बे हे क मिक्स करून बघा बाजूला आहे. इथं चालू आहे आळूच्या पानाची तयारी. बघा असे रोल करीत यायचं, थोडा दाबून करायचं म्हणजे मग सुटत नाही आणि मध्ये शिजल्या पण जातो असं. आणि बाजूनी तेल सोडायचं छान, पाण्याचा नाही वापर करायचा अजिबात. चला आता याच प्रकारे सर्व करून घेणार आहे. चला असे चालले आळूचे पानं करायचं काम. त्याच्यावर छान झाकण ठेवायचं आहे आपल्याला दोन ते तीन मिनटं. कशी वाटली ही पद्धत नक्की सांगा बरं का कमेंट बॉक्समध्ये. आणि खूप खरपूस होतात हे पण वड्या. चला असे झालेले आहेत पानं लावून आता छान वड्या. दोन दोन ते तीन मिनटं झाकण ठेवायचे, मग पलटी करणार आहे. चला इथं वड्या उलट्या करून घ्यायच्या. बघा असा कलर आलेला आहे, गरम आहे पण थोडं, आणि तेल सोडत राहायचं थोडं थोडं. चला थोडं तेल सोडते आणि परत दोन तीन मिनटं ठेवते झाकण, म्हणजे आतलं बेसन पण छान शिजलं पाहिजे.
चला दोन मिनिट दोन तीन मिनटं परत झाकण ठेवू. इकडं नैवेद्यासाठी मेथीची भाजी पण होती आहे. चला इथं आळूचे पानं झालेले आहे. चला इथं आळूचे पानं झालेले आहे वड्या आपल्या. तर नक्की ट्राय करा आणि खूप छान झालेलं आहे. कलर बघा. तर मी एक आहे ना तोडून बघितली होती, तर आतून पीठ शिजलं आहे का नाही तुम्हाला दाखवते. तर बघा छान शिजलं आहे. तर चला असे तोडून बघितले मी एक, तर बघा छान शिजलं आहे बेसनमधलं आणि खूप छान झाले आहे. तर कलर कसा आला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ना आवडला असेल तर करून बघा, छान होतात. मी एक परत तोडून दाखवते तुम्हाला, गरम आहे खूप. बघा छान शिजलं आहे बेसन आतलं आणि आपण शिंगलच पान घेतलं होतं त्यामुळं शिजायला पण लवकर होतात या वड्या. तर नक्की करून बघा, आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. चला इथं छान काळी उसळ बटाटा टाकून बनवली आहे. इथं मेथीची भाजी नैवेद्यासाठी आणि या वड्यांची रेसिपी दिली तुम्हाला. इथं भात, इकडं पोळ्या, आराध्य घेतोय सँडविच. तर आपल्या हॉटेलचे इकडं नैवेद्य पण दाखवला आहे देवांना. तर चला या जेवायला. आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सोमवारचं हे मेनू दाखवले तुम्हाला. तर काळ्या उसळीची रेसिपी येणार आहे नक्की चॅनलवर. तर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.